आज आपण आलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी या शहरात. तर आपण समर्थ सक्सेस लाईफचे विटॅमिन कॅप्सूल आणि ऑर्थो पावडर हे आजींना दिलं होतं. आपण आजींकडून अं, जाणून घेऊया की त्याचे त्यांना काय रिझल्ट आलेला आहे. आजी, तुम्हाला हे औषध घेण्यापूर्वी काय त्रास होत होता?
हे पाय चाला येत नव्हतं, संडासला बसता येत नव्हतं, हात उचलत नव्हता, असं बोट धरल्याशिवाय वरी अजिबातच झोप येत नव्हती, अं, बाथरूमला बसा येत नव्हतं.
ओके.
हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला काय काय फरक पडला?
सगळं चांगलं झालं, पाय चांगला झाला, टॉयलेटला बसा येतं, झोप लागती, काय हात फिरतोय.
हात अगोदर काहीच फिरत नव्हता ना तुमचा हात?
अं, काय फिरत नव्हता, दोन बोट धरून असे वरी न्यायचे हात.
आपलं औषध घ्यायच्या अगोदर हात का दोन बोट घेऊन वर घ्यायला लागायचा.
हा नव्हता हो.
आत आता आता ते करून दाखव बरं, हात कसा तुमचा हलतोय औषध घेतल्यापासून रिझल्ट. अगोदर हे असं काय होतच नव्हतं.
असं होतच नव्हतं, धरून बोट वरी करायचे हात, का तर असाच आकडून बसल म्हणून.
ओके. चालता पण व्यवस्थित येत नव्हतं, गुडघे पण लय दुखायचे, टॉयलेटला जास्त वेळ बसता येत नव्हतं.
हा हा, दुखायचं. नव्हतं नव्हतं.
ओके.
औषधाचं लय ही आहे मला झालं हे.
आता इतरांना तुम्ही काय सांगू शकाल या औषधाबद्दल, ज्याला हा त्रास आहे तुमच्यासारखा त्यांचा त्यांच्यासाठी?
हा, घ्या म्हणते, चांगला आहे, खात्री ना औषधी. हं?
फरक पडतो.
फरक पडतोय मला, चार दिवसात पडलाय म्हणल्यावर नाही का वाटायचं.
ओके.
तुम्ही काय सांगू शकाल?
मग मी हे औषध आहे ना इतकं खात्रीने घेतलंय की आम्हाला रिझल्ट लय लवकर लागला ह्या औषधाचा.
हा, हा.
ह्याच्या आधी दोन ठिकाणचं घेतलं पण रिझल्ट काय व्यवस्थित नव्हता,
काय चालेल.
हम्म.
पण ह्या औषधाने चौथ्याच दिवशी रिझल्ट आहे.
वा, thank you.